पबमध्ये पार्टी, मद्यधुंद अवस्था, करोडो रुपयांची आलिशान कार आणि मग भरधाव वेगात ही कार नियंत्रणाबाहेर. छायाचित्रात दिसणारी ही तीच कार आहे जिने दोन तरुणांना चिरडलं. मध्य प्रदेशातील इंजिनियर अनीस आणि अश्विनी यांचा मृत्यू झाला. पुण्यातून संपूर्ण देशाला हादरवून सोडणाऱ्या या भीषण अपघाताने दोन जणांचा जीव घेतलाय. मित्रांसोबत मोटरसायकलवरून एका कार्यक्रमावरून परतत असताना मोटरसायकलला भरधाव वेगाने येणाऱ्या कारने धडक दिली आहे. पुण्यातील एका श्रीमंत बांधकाम व्यावसायिक विशाल अगरवाल यांचा 17 वर्षीय मुलगा वेदांत अगरवाल हा तुफान वेगाने कार चालवत असताना पुण्यातील कल्याणीनगर परिसरात 19 मे रोजी पहाटे 2:30च्या सुमारास हा अपघात झाला. अपघातानंतर त्याने पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण वेळीच लोकांनी त्याला पकडून पोलिसांच्या स्वाधीन केलं. मात्र अवघ्या 15 तासात या मुलाला जामीन मिळाला. अश्विनी आणि अनिस यांच्या कुटुंबावर शोककळा पसरली आहे. मात्र जामीन मंजूर करताना बाल न्यायालय मंडळाने दिलेली शिक्षा ही विनोदापेक्षा कमी नसावी. जामीन मंजूर करताना बोर्डाने आरोपीला रस्ता अपघातावर 300 शब्दांचा निबंध लिहायला सांगितला. RTO कार्यालयात जाऊन वाहतूक नियमांचा अभ्यास करा, मुलगा वाईट संगतीत राहणार नाही याची पालकांनी काळजी घ्यावी आणि 15 दिवस मुलाला मानसोपचार तज्ज्ञाला भेटावे लागेल अशा सूचना देण्यात आल्या. अपघातापूर्वी CCTV footage समोर आले असून त्यात आरोपी मुलगा पार्टी करताना दिसतोय. या प्रकरणाच्या सुरुवातीच्या टप्प्यात पोलिसांनी आपली भूमिका योग्य प्रकारे का बजावली नाही असा प्रश्न उपस्थित होतोय. आरोपी मुलाच्या आई-वडिलांवर कारवाई व्हायला नको होती का? या प्रकरणात पोलिसांच्या निष्काळजीपणावर प्रश्न उपस्थित झाल्यावर पोलिसांनी नंतर कारवाई करत काही आरोपींना अटक केली, ज्यामध्ये आरोपीचे वडील विशाल अगरवाल यांनाही अटक करण्यात आली आहे. जे काम वेळेवर व्हायला हवे होते ते करायला पोलिसांनी इतका वेळ का लावला असा सवाल उपस्थित होतोय. Bureau report, Sudarshan Marathi, Pune.